सुवर्णदुर्ग मराठा साम्राज्याच्या आरमाराच्या दोन प्रमुख केंद्रांपैकी एक. आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचं प्रमुख ठाणं म्हणून सुवर्णदुर्गाचं महत्त्व खूप मोठं आहे. या किल्ल्याला दोन प्रवेशद्वार आणि जवळपास सव्वीस बुरुज आहेत. आंग्र्यांनी हा गड ताब्यात घेतल्यानंतर तो शेवटपर्यंत मराठा साम्राज्यात होता. याची तटबंदी अतिशय बेलाग असून आजही सुस्थितीत आहे. किल्ल्याला तीन उपदुर्ग आहेत, कनक, गोवा आणि फतेदुर्ग. ला लागून असलेले हरणे बंदर, मासेमारांच्या नौका, माशांची ने आण करणाऱ्या बैलगाड्या आणि मच्छीच्या लिलावासाठी होणारी गर्दी यांनी हे बंदर सतत गजबजलेलं असतं.